नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल कुरकुरीत, खुसखुशीत आणि टम्म फुगणारा साबुदाणा वडा. तुम्ही इथे आवाज बघू शकता, छान असा क्रिस्पी बनला गेलाय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी साबुदाणा मी रात्रभर छान भिजवून घेतलाय, तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला साबुदाणा असा मऊसूत असा भिजला गेला आहे. मी कुठेही साबुदाणा मॅश करून घेतला नाही. आता याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा हाताने कुस्करायचा आहे आणि याच्यामध्ये घालायचा आहे. इथे मी बटाटा कुस्करून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचं आहे एक मोठा चमचा शेंगदाणा कूट आणि चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण हातानेच सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता एकीकडे आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण वडे बनवायला चालू करूया. थोडंसं याच्यातलं मिश्रण घेऊन हातावर वडे थापून घ्यायचे आहेत. एका हाताने छान असा याचा बॉल बनवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला प्रेस करून छान तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे छोटा मोठा त्याप्रमाणे वडा छान असा बनवून घ्यायचा आहे. शक्यतो आपण वडा जास्त मोठा नाही बनवायचा, जे जाडसर नाही बनवायचा, पातळच बनवायचा. त्यामुळे आपला वडा छान टम्म असा फुगला जातो. आपण पुन्हा एक वडा बनवून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघा, याप्रमाणे वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी छान असे वडे बनवून घेतले आहेत. आता आपण तेल गरम झालं आहे की चेक करूया. आपलं तेल आता इथे गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे सोडून घेऊया. तेल छान गरम झालं पाहिजे.
आपण जेव्हा वडे सोडतो तेव्हा मध्येच ते वडे हलवायचे नाहीत, नाहीतर ते फुटू शकतात. इथे बघू शकता एका बाजूने छान खरपूस असे वडे भाजले गेलेत. आता आपण हे पलटी करून घेऊया. तुम्ही याप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला हे वडे बनले जातात. आता आपले वडे दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी भाजले गेलेत. इथे बघू शकता टम्म असे फुगलेले वडे दिसत आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि उरलेले जे आहेत ते आपण याच्यामध्ये सोडून द्यायचं. आता हे पण वडे एका बाजूने क्रिस्पी असे भाजले गेलेत, ते परतून घेऊया. इथे तुम्ही एक वडा बघू शकता, हा फुटला गेलाय. तर त्याला मी आपला जो झारा असतो तो परतण्यासाठी लावला तर ते फुटला गेला. अशी चूक तुम्ही करू नका. आता आपले हे पण वडे छान तळले गेलेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता छान टम्म असे वडे आपले बनले गेलेत. आणि ते मी तुम्हाला वडा मोडून दाखवणार आहे. बघा आतमधून छान असा वडा फुगला गेला आहे. दुसरा पण वडा आपण इथे चेक करूया. वाव, चवीला पण एकदम भन्नाट आणि एकदम कुरकुरीत बनतात हे वडे. धन्यवाद.